नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
सोंड त्याचे लांब सुपा एवढे कान, सोंड त्याचे लांब सुपा एवढे कान, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण. सोंड त्याचे लांब सुपा एवढे कान, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण. गणपतीला बसायला चंदनाचा पाट, गणपतीला बसायला चंदनाचा पाट, चंदनाच्या पाटावर चांदीचे ताट, चंदनाच्या पाटावर चांदीचे ताट, चांदीच्या ताटावर मोदक दिसे छान, चांदीच्या ताटावर मोदक दिसे छान, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण. गणपतीला नेसायला पिवळे पितांबर, गणपतीला नेसायला पिवळे पितांबर, पिवळ्या पितांबराला हिरवी किनार, पिवळ्या पितांबराला हिरवी किनार, हिरवी किनार बघा दिसे किती छान, हिरवी किनार बघा दिसे किती छान, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण. गणपतीच्या नैवेद्याला मोदकाचा लाडू, गणपतीच्या नैवेद्याला मोदकाचा लाडू, मोदकाचा लाडू त्याला एकवीस वाडू, मोदकाचा लाडू त्याला एकवीस वाडू, मोदकाच्या लाडवाला पुरणाचे वाण, मोदकाच्या लाडवाला पुरणाचे वाण, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण. चतुर्थीच्या दिवशी जन्म तुझा झाला, चतुर्थीच्या दिवशी जन्म तुझा झाला, उंदरावर बसुनी वाजत गाजत आला, उंदरावर बसुनी वाजत गाजत आला. आमच्या देशात आहे तुला किती मान, आमच्या देशात आहे तुला किती मान, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण. सोंड त्याचे लांब सुपा एवढे कान, सोंड त्याचे लांब सुपा एवढे कान, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण, दादा घरी एक गणपती आण.